केंद्र व राज्य लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेतील लोकप्रशासन या वैकल्पिक विषयाच्या पेपर दोन मधील भारतीय प्रशासन या विषयाच्या सिलेबसनुसार रचना केलेला मराठी माध्यमातील संदर्भ ग्रंथ इंडियन गव्हर्नन्स तथा भारतीय प्रशासन प्राध्यापक व्ही बी पाटील यांनी साकारलेले के सागर सरांद्वारा संपादित संस्कारित जणू एक अभ्यास शिल्पच. पदवी वा पदव्युत्तर परीक्षांचा अभ्यास करीत असतानाच आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सामान्य अध्ययनाच्या पेपर्समध्ये अंतर्भूत असलेल्या अनेकविध विषयांची आणि केंद्र लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेतील वैकल्पिक विषयांची परिपूर्ण तयारी व्हावी. विद्यार्थी मित्रांना केंद्र व राज्य लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेतील वैकल्पिक विषय लोकप्रशासनला अधिक आत्मविश्वासपूर्वक तोंड देता यावे, तसेच भावी प्राध्यापकांसाठी होणाऱ्या सेटनेट परीक्षांसाठी पूर्णार्थाने आणि संपूर्णतया उपयुक्त ठरेल असा संदर्भ ग्रंथ खरेदी करण्यासाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संदर्भ आजच मागवा.